नमस्कार, शेतकऱ्यांसाठी घेऊन आलो टॉप 5 महत्त्वाच्या बिग ब्रेकिंग न्यूज. पहिली बातमी आहे, अतिवृष्टीग्रस्तांना 689 कोटीची मदत. नांदेड, परभणी, सातारा आणि सांगलीतील शेतकऱ्यांना मिळणार ही रक्कम. आता ही रक्कम कधी मिळते याबाबत लक्ष शेतकऱ्यांचे लागून राहिलेले आहे. यानंतर बघितलं तर जे आहे, राज्याच्या कांदा आवकेत मोठी घट झालेली आहे. रविवारी कमी आवकेमुळे बाजारभाव थोड्याफार प्रमाणात सुधारलेले होते, मात्र मोठी सुधारणा होणे अत्यंत गरजेचे आहे. बाजारभाव कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी झालेच पाहिजे. यानंतर पुढची महत्त्वाची बातमी आहे की लाडक्या बहिणींनी जे आहे त्यांचा लाभ जर त्यांना बंद करायचा नसेल तर त्यांनी eKYC करून घ्या. eKYC केली तरच तुम्हाला जे पैसे बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे. पुढचे हप्ते तुमच्या बँक खात्यावर त्यामुळे ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर eKYC करून घ्या. यानंतर पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे राज्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव तुम्ही बघा, कमीत कमी 4100 तर जास्तीत जास्त 4375 रुपये मार्केट सोयाबीनला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आवकसुद्धा घटलेली आहे. उद्या जर बघितलं तर नगर, बीड, पुणे, लातूर, नांदेडमध्ये जोरदार पाऊस असेल.